अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या गुरुवार आहे आणि गुरुवारपासून दत्त महाराजांची अशी एक मी सेवा सांगणार आहे, ती तुम्ही केल्यानंतर तुमच्या आयुष्यातल्या बऱ्याच अडचणी दूर होतील. कोणत्या कोणत्या अडचणी दूर होतील आणि कोणतं स्तोत्र म्हणायचं हे मी सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, दत्त महाराजांची जो कोणी सेवा करतो, स्वामी समर्थ महाराजांची जो कोणी सेवा करतो, मनापासून जर सेवा केली तर दत्त महाराजांचे, स्वामी समर्थ महाराजांचे खूप प्रिय असं तुम्ही भक्त व्हाल, सेवेकरी व्हाल. घोर कष्टोद्धरम स्तोत्र जे आहे ते बघा, 14वा अध्याय म्हटल्यानंतर आपण शेवटच्या पानावर असतं ते म्हणतो, 18वा अध्याय असतो त्यानंतर म्हणतो. हे घोर कष्टोद्धरम स्तोत्र जे आहे ते म्हटल्यानंतर तुमच्या आयुष्यात काय काय फायदे होतात बघा. कठीण समस्या ज्या आहेत, म्हणजे बघा कठीण समस्या, कोणती कठीण तुमची समस्या असू दे, मग पैशासंदर्भात असू दे, मुलांच्या लग्नासंदर्भात असू दे, मुलांना मुलं होत नाहीत, मुलांना नोकरी लागत नाही, मुलांचा संसार तुटलेला आहे किंवा तुमच्या नवरा बायकोंचा संसार तुटलेला आहे, नवरा बोलत नाही, बायको बोलत नाही, केस चालू आहे कोर्टामध्ये, अशी कठीण इच्छा आहे तर त्यासाठी तुम्ही उद्यापासून 41 दिवस सलग घोर कष्टोद्धरम स्तोत्राची जी सेवा केली म्हटलं तर तुम्हाला ह्याच्यासारखा फायदा कोणताच नाही. मग ह्याच्यासाठी तुम्ही कसं म्हणायचं तर तुमच्या देवघरातली जी नित्यनेमाची पूजा, नित्यसेवा जी आहे स्वामी समर्थांची, ती केल्यानंतर 12 ते 12:30 ही दत्त महाराज स्वामी समर्थ महाराजांची भिक्षेची वेळ जी आहे ती सोडून तुम्ही दिवसभरात कधीही वाचू शकता. 41 दिवस दररोज 51 वेळा ही घोर कष्टोद्धरम स्तोत्र वाचायचं आहे. मग एका मिनिटाला एक वेळ होतं, म्हणजे 51 मिनटं झाली, 1 तास धरून चला, थोडंसं हळू वगैरे तुम्ही असाल 1 तास धरून चला. एवढी सेवा तुम्ही आपल्या संसारासाठी, आपल्या कठीण इच्छा पूर्ण करण्यासाठी करू शकता. आता हे तुम्हाला म्हणता येत नाही, संस्कृतमध्ये आहे, तुम्हाला वाक्य कळत नाहीत किंवा तुम्हाला त्याचा उच्चार करता येत नाही, तर तुम्ही काय करायचं, गुगलवरती ते सर्च करायचं, त्यावरचं तुम्ही एका पेननं कागदावरती ठळक अक्षरात लिहून घ्यायचं आणि त्यानंतर काय करायचं, तो कागद तुम्ही देवघरात घेऊन बसायचा, यूट्यूबला घोर कष्टोद्धरम स्तोत्र म्हणून सर्च करायचं आणि ते यूट्यूबला लावायचं आणि इकडे आपण त्या कागदावरचं बघून म्हणायचं. त्यामुळं तुम्हाला पाठ होऊन जाईल. एक 4 दिवस तुम्ही म्हटला की आपोआप पाठ होऊन जाईल. हे 41 दिवस तुम्ही दररोज 51 वेळा करत असताना संकल्प करून जर केला तर त्याच्यासारखा फायदा दुसरा कोणताच नाही. मग संकल्प करत असताना तुम्ही संकल्प कसा करायचा, तर उजव्या हातामध्ये एक फूल, अखंड तांदूळ, हळद कुंकू आणि एक चमचा पाणी घ्यायचं. तुम्ही महाराजांना, दत्त महाराजांना विनंती करायची, प्रार्थना करायची आणि तुम्हाला कशासाठी करायचं हे बोलायचं आणि ते पाणी तामणमध्ये सोडून तुम्ही सुरुवात करायची. हे 41 दिवस जर तुम्ही संकल्प करून केला तर तुम्ही मांसाहार अजिबात करायचं नाही आणि ब्रह्मचर्य पाळायचं. समजा तुम्हाला संकल्प करून करायचं नाही, तुम्ही दररोज 51 वेळा असंच म्हटलं तरीसुद्धा तुमचे प्रश्न दत्त महाराज सोडवतील. दररोज जर ह्याचं पठण केलं तर तुमची कठीणातील कठीण इच्छा ही तर पूर्ण होणार. त्यानंतर बघा, तुम्हाला व्याधी आहेत, रोग आहेत, आजार आहे, दारिद्र्य आहे, हे सगळं दूर होईल. मग तुम्हाला कोणताही आजार असू दे तो सुद्धा दूर होईल. त्यानंतर बघा, संतान प्राप्ती नाही आहे किंवा संतान आहेत, मुलं आहेत, पण ती मुलं सुख देत नाहीत, मुलं आईवडिलांना बघत नाहीत, त्यासाठी सुद्धा म्हणू शकता. दत्त महाराजांची कृपा राहण्यासाठी सुद्धा आपण हे म्हणू शकतो. त्यानंतर बघा, सकारात्मकता ऊर्जा आपल्याला मिळावी. आपल्या शरीरात जी नकारात्मकता असते, वाईट विचार असतात, नकारात्मक विचार असतात, ते सगळे दूर होण्यासाठी सुद्धा तुम्ही हे घोर कष्टोद्धरम स्तोत्र वाचू शकता. त्यानंतर बघा, वाईट शक्तीपासून आपला बचाव करणं, रक्षण करणं. वाईट शक्ती म्हणजे काय, भूत, प्रेत, पिशाच, कोणाची तरी वाईट नजर लागणं, ह्यापासून सुद्धा तुम्हाला रक्षण करण्यासाठी सुद्धा तुम्ही घोर कष्टोद्धरम स्तोत्र वाचू शकता. <coughs> मुलांचं रक्षण करण्यासाठी बघा, आपली मुलं सुंदर आहेत किंवा मुलं बाहेर गेल्यानंतर आल्यानंतर आजारी पडतात, त्यांना ताप येणं किंवा काहीतरी त्रास होणं, तर त्या मुलांचं रक्षण करण्यासाठी सुद्धा, मुलांना वाईट शक्तीपासून दूर ठेवण्यासाठी सुद्धा आई वडील हे घोर कष्टोद्धरम स्तोत्र दररोज 51 वेळा वाचू शकतात. तुम्हाला 51 वेळा जर शक्य नसेल, रोजची तुम्ही जेवढं जास्तीत जास्त वाचता येईल तेवढं वाचायचं आहे. पण जे संकल्प करून करणार आहेत त्यांनी एका आसनावरती 51 वेळा दररोज म्हणायचं आहे. हे उपाय जर तुम्ही करून घेतला तर तुमच्या आयुष्यात ज्या काही संकट, दुःख, दारिद्र्य, कष्ट कोणतंही असू दे, मग पैशासंदर्भात असू दे, लग्नासंदर्भात असू दे, नवरा बायको संदर्भात, सगळं दूर होईल. त्यानंतर बघा, तुमच्या घरामध्ये <clears throat> जर तुम्हाला सौख पाहिजे असेल, शांती पाहिजे असेल, समृद्धी पाहिजे असेल, तुमची मानसिक स्थिती चांगली ठेवायची असेल तरीसुद्धा तुम्ही हे घोरकष्टोद्धरण स्तोत्र 51 वेळा दररोज म्हणा. हा उपाय तुम्ही नक्की करा. उद्या गुरुवार आहे, गुरुवारपासून सुरू करा. तुम्हाला दत्त महाराजांचा कृपा आशीर्वाद, दत्त महाराज तुमच्यावरती सदैव नजर ठेवून असतील किंवा तुम्हाला त्यांच्या चरणाजवळ ठेवून तुमचं रक्षण करतील. नक्की करून बघा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. माझ्या मुलीनं सुद्धा सेवा उपाय तोडगेचा व्हिडिओ नवीन यूट्यूब चॅनल चालू केलेला आहे, त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, कमेंट बॉक्समध्ये देणार आहे. ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघा. त्या व्हिडिओमध्ये सुद्धा भरपूर फायदे, कशापासून काय मिळणार हे सगळं तिनं सांगितलेलं आहे. त्या व्हिडिओलासुद्धा तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.